फुलंब्री तालुक्यातील वाकोद येथील हनुमान वस्ती येथील रस्त्याच्या कामावरील कार्यारंभ आदेशावर सरपंच यांच्या बनावट स्वाक्षऱ्या वापरल्या असल्याचा आरोप सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी केला आहे. या अनुषंगाने फुलंब्री गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
फुलंब्री तालुक्यातील राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामात 33 गावातील 96 कामांमध्ये एकाच मजुराचा फोटो वापरून तसेच महिलांच्या जागी पुरुषांचा फोटो तर पुरुषांच्या जागी महिलांचा फोटो अपलोड करून तब्बल 5 कोटी 18 लाख रुपयांची बिले उचलण्याचा प्रकार घडला असून या कामाची चौकशी सुरू असून अद्यापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यावर मोठी कारवाई झाली नसून पहिली चौकशी संपली नसताना आता वाकोद येथील घटने येथे पुनरावृत्ती केली असून वाकोद येथील सरपंच आशा कापडे यांनी तक्रार केली आहे. यात असं म्हटलंय की वाकोद येथे तांडावस्ती सुधार योजना 2024-25 यातून 25 लाख रुपये खर्चून रस्ता बनवण्यात आला. सदरील रस्ता उपसरपंच अंकुश ताठे यांनी कार्यभार आदेशावर माझ्या बनावट स्वाक्षऱ्या केल्या आहेत. परस्पर 25 लक्ष रुपयाच्या रस्त्याचं काम सुरू केलेत. सदर रस्त्याचं काम सुरू झाले त्यावेळी ही घटना समोर आल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत पंचायत समिती गाठत तक्रार केली असून या तक्रारीवर सरपंच आशा कापडे, मीरा ताठे, लक्ष्मीबाई कापडे, ज्योती ताठे, सीताराम ठोंबरे, बामन ताठे, अनिता ताठे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदरील प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाबाबत अंकुश ताठे यांना संपर्क साधून झालेल्या आरोपांविषयी माहिती विचारली असता त्यांनी सांगितलं की माझ्याकडे सरपंच यांनी पैशाची मागणी केली होती. मागणी मान्य न केल्यामुळे माझ्यावर आरोप करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
रस्ता.
वाकोदेशी येथील सरपंच असून आशा दत्ता कापडे हनुमान वस्तीवरील हे 25 लाखाचं काम असून यांनी माझ्या ऑर्डरवर बनावट सह्या घेतल्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे, यांनी दोघांनी मला अशी फसवणूक करायची नसती बा. नुसत्या सह्याच घेतल्या आहे ना, ऑर्डरवरच घेतल्या. पहिलं तर मीच यायला कामाचं पुरं टेंडर फ्लॅश करून दिलं, हे करून दिलं, सगळं करून दिलं, तवर माझ्या संग गोड बोलले आणि नंतर यांनी माझी फसवणूक केली.
अच्छा, फसवणूक काय झाली तुमची नेमकं याच्यावरती?
फसवणूक समजन ना मग त्याला आता काय झाली तर.
नेमकं तुमची काय फसवणूक झाली?
फसवणूक झाली म्हणजे त्यांनी मला शिवीगाळ केली मोबाईलवर, रेकॉर्डिंग माझ्याकडं, सह्या केल्या, ऑर्डरवर सह्या केल्या ना कामाच्या.
अजून काय केलं? सह्या कुठे केल्या त्यांनी? कोणी केल्या त्या?
अंकुश ताठे, प्रदीप ताठे.
अच्छा, म्हणजे या रस्त्याच्या कार्यारंभ आदेशवर त्यांनी सह्या केल्या असं तुमचा आरोप आहे का?
हा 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 कार्याम बादसवर.
त्यांनी तुमच्या खोट्या सह्या केल्या.
हा, खोट्या सह्या केल्या त्यांनी. साहेबांना सही करून त्यांना का ऑर्डर पाठवली घरी, पण ते घरी आलेच नाही.
अच्छा. अच्छा, मग
तिकडच्या तिकडंच ते ना कागदपत्र हे करून लगेच काम चालू केलं.
हे तुम्हाला कधी कळालं की त्यांनी तुमच्या खोट्या सह्या केल्या म्हणून?
हे आम्हाला असं कळालं, साहेबांनी आम्हाला फोन केला, यांना लगेच काम चालू केलं. आम्हाला हे का घाणगुण काढली त्यांनी कामावरची, JCB आल्यावर त्या तवा कळालं आम्हाला.
की तुमच्या खोट्या सह्या होऊन काम सुरू झालेलं आहे म्हणून?
हा काम सुरू झालं बा ऑर्डरवर खोट्या सह्या घेऊन.
हा किती लाखाचा रस्ता आहे तुम्हाला सांगता येईल का?
हा 25 लाखाचा आहे ना.
या संदर्भात तुम्ही कुणाकडे तक्रार केलेली आहे का?
बीडीओ मॅडमकडे केली ना, बीडीओ मॅडमनं आमची दखल घेतली नाही.
अजून कुणाकडं?
शिवला बी अर्ज दिले आम्ही.